आता बोलायचं तर फक्त मराठीतच. मी असं का म्हणतेय हे तुम्हाला तुम्ही जसा जसा हा व्हिडिओ बघत जाल तसं लक्षात येईलच. मात्र सरकारनं आता एक निर्णय घेतलाय ज्यामुळे मराठी भाषेचं संवर्धन करणं हे अधिक सोपं जाणार आहे. आतापर्यंत मराठी भाषा ही फक्त आपल्या रोजच्या संवादात आपण बघायचो, Maharashtra त बघायचो, मात्र आता ती ती सरकारी कार्यालयांमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis हे नेमकं काय म्हणालेले आहेत या सगळ्याबद्दल, सरकारनं जो जी आर काढलेला आहे मराठी भाषेसंदर्भातला तो काय आहे ते आपण सगळ्या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. केंद्र सरकारनं दोन हजार चोवीस मध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि त्यानंतर आता राज्य सरकार सुद्धा मराठी भाषा जपण्यासाठी पावलं उचलतीये. नेमकं काय त्यांनी केलेलं आहे, नेमका काय त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यांच्या या निर्णयाबद्दल काही प्रमाणात टीका सुद्धा होतीये, ती नेमकी का होतीये ते सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जेव्हा जी आर काढला त्यावेळेला ते काय म्हणालेले होते ते आपण आधी बघूयात. ते असं म्हणाले की मराठी भाषा ही कायमच अभिजात दर्जेची भाषा होती, ती कायमच अभिजात होती, मात्र आता तिला एक अधिकृत स्थान किंवा एक अधिकृत तिचा अधिकृतपणे तिचा वापर जो आहे तो सुद्धा करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यामुळेच हा जी आर जो आहे तो काढण्यात आलेला आहे. यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी इतिहासाची सुद्धा एक आठवण करून दिली. ते असं म्हणाले की मुघलांच्या काळामध्ये ज्या वेळेला त्यांनी फारशी या भाषेला राजभाषा घोषित करायचं ठरवलेलं होतं किंवा राजभाषा करण्याचा निर्णय घेतलेला होता, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा ही स्वराज्याची भाषा असेल, स्वराज्याची राजभाषा असेल असं सुद्धा सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे हे सगळं ते का म्हणालेले होते, या जी आर मध्ये नेमकं काय आहे ते सगळं समजून घेऊयात. Maharashtra सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये एक निर्णय झाला आणि तो निर्णय असा होता की आता फक्त मराठी भाषा आपल्याला जपायचीच नाहीये, तर मराठी भाषा ही आपल्याला आता सरकारी कार्यालयांमध्ये सुद्धा वापरणं बंधनकारक करायचं आहे आणि तेच या जी आर मध्ये लिहिलेलं आहे. तरीही या जी आर वरती टीका का होतीये किंवा तरीही याच्यावरती नेगेटिव्ह कॉमेंट्स ज्या आहेत त्या का येत आहेत सोशल मीडियावरती ते आपण समजून घेऊयात. तर सगळ्यात पहिले या जी आर मध्ये काय लिहिलेलं आहे ते आपण मुद्द्या मुद्द्या मुद्द्याप्रमाणे बघूयात की याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. याच्यात असं लिहिलेलं आहे, हा जी आर जो आहे तो तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला त्यांनी काढलेला आहे, म्हणजे सोमवारी हा जी आर जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये असं लिहिण्यात आलंय की Maharashtra राज्याच्या मराठी भाषेच्या धोरणाच्या मसुद्यास मंत्रिमंडळानं दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत मान्यता दिली आहे. सदर मान्यतेस अनुसरून संदर्भाधीन दिनांक चोवीस तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये मराठी भाषा विभागानं राज्याचे मराठी भाषेचे धोरण जाहीर केले आहे. मराठी भाषेचं जतन, संवर्धन, प्रचार, प्रसार व विकास होण्याच्या अनुषंगानं केवळ शिक्षणाचेच नव्हे तर सर्व लोकव्यवहाराचे होता होईल तेवढे मराठीकरण करणं आवश्यक आहे. म्हणजे त्यांचं हेच म्हणणं आहे की जितकं शक्य होईल, जितक्या ठिकाणी शक्य होईल तितक्या ठिकाणी मराठी भाषेचा वापर आपल्याला करता आला पाहिजे आणि तो केला पाहिजे.
याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे पुढे, तर त्यासाठी संवाद, संपर्क आणि सर्व स्तरांवरील व्यवहारासाठी मराठी भाषेचा वापर करणं आवश्यक आहे. ही बाब लक्षात घेऊन मराठी भाषा धोरणामध्ये व्यवहार क्षेत्र निहाय शिफारसी अंतर्भूत आहेत. मराठी भाषेस येत्या पंचवीस वर्षांमध्ये ज्ञानभाषा व रोजगाराची भाषा म्हणून प्रस्थापित करणं हे सदर धोरणाचं अन्य उद्दिष्टांसह प्रमुख उद्दिष्ट आहे. या धोरणामध्ये शालेय शिक्षण, उच्च व तंत्र शिक्षण, संगणकीय शिक्षण, विधी व न्याय व्यवहार, वित्त व उद्योग जगत, प्रसार माध्यमे, प्रशासनात मराठी भाषेचा वापर इत्यादी व्यवहार क्षेत्र निहाय सविस्तर शिफारसी प्रस्तावित आहेत. मराठी भाषा धोरणातील शिफारसींची अंमलबजावणी करण्याकरिता विभागाशी संबंधित मराठी भाषा धोरणातील मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. आता हे मुद्दे नेमके काय आहेत ते आपण समजून घेऊयात. याच्यामध्ये अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत, पण त्याच्यातला पहिला जो मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, तो काय आहे ते समजून घेऊयात. Maharashtra राज्यातील शासकीय खरेदी व शासकीय अनुदानातून खरेदी केल्या जाणाऱ्या संगणक फलकांवरील छापील अक्षर कलमुद्रा रोमन लिपीबरोबरच मराठी देवनागरी लिपीत छापलेल्या, कोरलेल्या, उमटवलेल्या असणं अनिवार्य आहे. याच्यामुळे अर्थातच सरकारी कार्यालय, जसं मी म्हटले की सरकारी कामांमध्ये कुठेही जेव्हा तुम्ही जाल त्यावेळेला तुम्हाला तुम्हाला मराठी भाषेचा वापर जो आहे तो करणं बंधनकारक असणार आहे. त्याचेच जे निगडीत पुढचे मुद्दे आहेत ते सुद्धा ह्याच्यात मेन्शन्ड आहेत. मात्र पहिल्या मुद्द्याचा जो सब पॉईंट आहे त्याच्यामध्ये ते काय म्हटलेले आहेत की सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालये, स्थानिक स्वराज्य संस्था, शासन महामंडळ, शासन अनुदानित कार्यालयांमध्ये अभ्यागतांशी व अभ्यागतांनी मराठी भाषेतून संभाषण करणं हे अनिवार्य असेल. त्याचबरोबर मराठी भाषेचा वापर व मराठीमध्ये संभाषण करण्याबाबत कार्यालयांमध्ये दर्शनी भागात फलक लावणेही अनिवार्य असेल. याबाबतची अंमलबजावणी काटेकोरपणे होईल. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की सगळ्या सरकारी कार्यालयांमध्ये मराठी भाषेचा वापर केला गेला पाहिजे आणि तसा फलक जो आहे, तसा बोर्ड जो आहे तो सुद्धा त्या कार्यालयांमध्ये लागला गेला पाहिजे, तो लावला पाहिजे असं याच्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. मात्र मी जे म्हटले की याबाबत जी टीका होतीये ती का होतीये किंवा या सगळ्या जी आर मध्ये हा निर्णय अर्थातच सगळ्यांना मान्य आहे किंवा त्याचं कौतुकही अनेक स्तरांवरती करण्यात आलेलं आहे, मात्र याच्यामध्ये एक ब्रॅकेट आहे किंवा कंसात त्यांनी काय लिहिलेलं आहे तर ते असं म्हटलेले आहेत की परदेशस्थ व राज्याबाहेरील अमराठी व्यक्ती वगळता, म्हणजे इतर राज्यातनं आलेल्या व्यक्ती किंवा परदेशातनं आलेल्या व्यक्ती यांच्या यांच्याशी नाही, यांना वगळून इतर सगळ्यांशी जो संवाद आहे तो मराठी भाषेतच झाला पाहिजे असं त्यांनी नमूद केलंय. आणि याच्यावरूनच काही प्रमाणात या निर्णयाबद्दल टीका होतीये. Maharashtra त आपल्याला माहिती आहे की सध्या इतर राज्यांमधनं सुद्धा अनेक लोक Maharashtra त येऊन स्थायिक होतात, मात्र तरीही त्यांना आपली मराठी भाषा जी आहे ती येत नसते. याच्यावरनं अनेकदा समाज माध्यमांवरती वाद जे आहेत ते होत असतात, डिबेट होत असतात, नेटकरी एकमेकांना त्याच्यावर नट एकमेकांवरती टीका करत असतात. मात्र इतकं सगळं होऊनही या जी आरमध्ये सुद्धा हे मेन्शन करण्यात आलेलं आहे किंवा हे नमूद करण्यात आलेलं आहे की इतर राज्यातील लोकांशी तुम्ही मराठीतच बोललं पाहिजे असं कंपल्सरी नाही आहे किंवा अशी हे बंधनकारक नाही आहे. मात्र जे मराठी लोक आहेत, मराठी लोकांनी मराठी लोकांशी मराठीतच संवाद साधला पाहिजे असं त्यांनी या जी आरमध्ये नमूद केलेलं आहे. पुढे त्यांनी काय लिहिलेलं आहे की वर नमूद कार्यालयांमध्ये मराठी भाषेमधून संभाषण न करणाऱ्या शासकीय अधिकारी, कर्मचारी यासोबतच संबंधित कार्यालय प्रमुख वा विभाग प्रमुख यांच्याकडे तक्रार करता येईल. कार्यालय प्रमुख व विभाग प्रमुख याबाबत पडताळणी करून तपासणी अंती संबंधित शासकीय अधिकारी कर्मचारी दोषी आढळल्यास त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई होईल. तथापि तक्रारदारास कार्यालय प्रमुख व विभाग प्रमुख यांनी केलेली कारवाई जर सदोष वा समाधानकारक न वाटल्यास त्यासंबंधी विधिमंडळाच्या मराठी भाषा समितीकडे तुम्हाला अपील सुद्धा करता येईल असं याच्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये आणखीन काय लिहिलेलं आहे, काही छोटे छोटे मुद्दे आहेत ते सुद्धा बघूयात. Maharashtra राजभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट अनुसार वर्जित प्रयोजने वगळता सर्व शासकीय कार्यालयातील मूळ प्रस्ताव, सर्व पत्रव्यवहार, टिप्पण्या, आदेश, संदेशवहन मराठीतच असतील व कार्यालयीन स्तरावरील सर्व प्रकारची सादरीकरणं व संकेतस्थळं ही सुद्धा मराठीतच असतील हे त्यांनी याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. मराठी भाषा धोरणाच्या जिल्हा स्तरावरील अंमलबजावणीचे काम जिल्हास्तरीय मराठी भाषा समितीकडे सोपवण्यात येईल. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या त्रिभाषा सूत्रानुसार राज्यातील केंद्र सरकारची सर्व कार्यालयं तसंच सर्व बँका इत्यादींमध्ये दर्शनी भागात लावण्यात येणारी सूचना फलक, अधिकाऱ्यांचे नामफलक, अर्ज नमुने मराठीतून असणं हे अनिवार्य करण्यात येईल. त्याचबरोबर शासकीय आणि निमशासकीय आस्थापनांची तसंच महामंडळ, मंडळे, शासन अंगीकृत उपक्रम, कंपन्या यांची शासनाने मंत्रिमंडळाने निश्चित केलेली मराठी नावेच आस्थापनांच्या कामकाजात वापरली जातील. नवीन नावे निश्चित करताना मराठीतील एकच नाव निश्चित केलं जाईल, त्याचे इंग्रजीत भाषांतर न करता रोमन लिपीत केवळ लिप्यंतर करण्यात येईल. ज्या आस्थापनांना द्विभाषिक नावे आहेत त्यांचा कारभार पुढे मराठी नावानं होईल. शासन अंगीकृत उपक्रमातील उद्योजकांकडून माध्यमांना दिल्या जाणाऱ्या जाहिरातींमध्ये मराठी भाषेचा वापर अनिवार्य असेल. म्हणजे ज्या जाहिराती सुद्धा दिल्या जाणार आहेत उद्योजकांकडून त्या सुद्धा मराठीत असाव्यात असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. अर्थात शासन अंगीकृत उपक्रमां उपक्रमांमध्ये उद्योजकांनी ते करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर प्रसार माध्यमे, मराठी शासन अंगीकृत कंपन्या, मंडळं, महामंडळं, निमशासकीय संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादींकडून मराठी वृत्तपत्रात दिल्या जाणाऱ्या सर्व जाहिराती, निविदा, सूचना इत्यादी या मराठी भाषेतूनच दिल्या जातील. त्याचबरोबर मराठी भाषा धोरणाच्या अंमलबजावणीसाठी संबंधित सर्व विभाग आवश्यकतेप्रमाणे निधी अर्थसंकल्पित करण्याची कार्यवाही करतील. शेवटचा मुद्दा याच्यातला काय आहे तो बघूयात की मराठी भाषा धोरणाची उद्दिष्ट साध्य करावयाची झाल्यास सदर धोरणातील शिफारशींची अंमलबजावणी होणं आवश्यक आहे. म्हणजे याच्यात जे लिहिलेलं आहे ते सगळं इम्प्लिमेंट होणं गरजेचं आहे, त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे असं ते म्हटलेले आहेत. सबब मराठी भाषा धोरणातील शिफारसींचे अवलोकन करून त्या अनुषंगानं अंमलबजावणी करण्याबाबत विभागातील सर्व कार्यसनांनी व विभागाच्या अधिपत्याखालील सर्व कार्यालयांनी तात्काळ कार्यवाही सुरू करावी. म्हणजे लगेचच हा निर्णय जो आहे त्याची अंमलबजावणी जी आहे ती करण्यात यावी, याच्यामध्ये जे जे सांगितलेलं आहे ते सगळं लवकरात लवकर करण्यात यावं असं सगळं त्यांनी याच्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. मात्र ज्या मुद्द्यावरनं टीका होतीये तो मुद्दा असा की मग इतर राज्यातले लोक जे Maharashtra त स्थायिक आहेत किंवा इतर राज्यातले लोक जे Maharashtra त येतात त्यांच्यासाठी ही सूट का, हा प्रश्न नेटकरी जे आहेत ते सध्या समाज माध्यमांवर विचारतायत. तुम्हाला सरकारच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं? मराठी भाषा ही जर सरकारी कार्यालयांमध्ये वापरण्यात आली किंवा तिचा जर विविध सरकारी कामांमध्ये वापर करण्यात आला, म्हणजे तुम्हाला कुठलं अर्ज करायचा असेल तो सुद्धा तुम्हाला मराठीतच करावा लागला, तर ही जी एक सोय आहे किंवा हा जो निर्णय सरकारने घेतलेला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची याच्यानी तुमची चांगली सोय होईल का तुमची गैरसोय होईल, या सगळ्याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला जर असेच इतर व्हिडिओज बघायचे असतील तर Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका.